मंडळी, माघी गणेशोत्सव म्हटला तर आमच्या गावात एक वेगळाच आनंद असतो. याही वर्षी अडीच दिवसांसाठी बाप्पा विराजमान झाले. आदल्या दिवशीच सर्व तयारीनिशी बाप्पांचं मोठ्या जल्लोषात स्वागत झालं. सकाळी ब्राह्मणांच्या साक्षीने व ग्रामस्थांच्या उपस्थितीत बाप्पांची यथासांग अशी पूजाविधी करण्यात आली. त्यानंतर जय हनुमान भजन मंडळ टाकवे यांचे सुश्राव्य भजन तर वैष्णव एकादशी मंडळ वैजनाथ यांचा हरिपाठ झाला. त्यानंतर रात्री रायगडभूषण कृष्णाबुवा देशमुख यांच्या पहाडी आवाजात गायनाचा कार्यक्रम झाला. यावेळी श्रोत्यांच्या अनेक फरमाईशी आल्या आणि बक्षिसांची बरसात तर विचारूच नका. पहाटे पाच वाजता महिलांची काकड आरती तर सकाळ आणि संध्याकाळ बाप्पांची महाआरती झाली.
कुमारी दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालीला चरणी वाहे भीमा उद्धारे.
दुसऱ्या दिवशी दुपारी महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महिलांना लकी ड्रॉद्वारे मानाची पैठणी, मिक्सर, कूलर यांसारख्या बक्षिसांचे वाटप करण्यात आले. तसेच श्री सत्यनारायणाची महापूजा देखील आयोजित करण्यात आली आणि गायक तेजसबुवा महाडिक यांच्या सुरेल संगीताची मैफिल पार पडली. त्यानंतर भालिवडी ग्रामस्थांचे देखील भजन झाले. त्यानंतर संपूर्ण भाविक व ग्रामस्थांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर लहान मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले.
महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी. सानी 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 पाटलांचा bailgada.
त्यानंतर तिसऱ्या दिवशी दुपारी भजनाच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत बाप्पांची visarjanmiravnuk निघाली. अशा रीतीने आम्ही आमचा दहावा माघी गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात आणि आनंदात साजरा केला. बोला ganpatibappa मोरया.